मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लढा देणारे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता व जनसंवाद रॅलीचा मंगळवार दिनांक तेरा रोजी दुपारी सिन्नर शहरात आगमन झाले. त्याचवेळी समता परिषदेच्या मेघा दराडे यांनी मनोज जरांगे पाटील यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केल्याचा व संबंधित महिला कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केल्याची माहिती देणारा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला. मात्र आम्ही व्हिडिओची सत्यता तपासण्यासाठी मेघा दराडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी त्या धुळे येथून सिन्नर बस स्थानक येथे दाखल झाले असता सिन्नर बस स्थानक येथे रस्ता ओलांडत असताना मनोज जरांगे पाटील यांचा ताफा दाखल झाला. मनोज जरांगे यांचा ताफा अडवण्याच्या प्रकरणाबाबत असा कोणताही प्रकार झालेला नसून तसा आपला कोणताही इरादा नसल्याचे त्यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट सांगितले.
मी काल धुळ्याला सकाळी सहा वाजता अमळनेर आणि जळगाव हा दौरा अजितदादांसोबत होते आणि मी रुपालीताई चाकणकर, आमच्या महिला प्रदेशाध्यक्ष, त्यांच्यासोबत गेली पाच दिवसापासून प्रदेश दौऱ्यावर आहे. मी आज दुपारी अ, सिन्नर महामार्गावर बसमधून बसून सिन्नर बस स्टँडवर उतरली असता अ, रस्ता मी माझी मैत्रीण अंजली वायचळे हिला घेण्यासाठी बोलावले होते आणि मी रस्ता क्रॉस करत होते, तेवढ्यात तिकडनं जरांगे साहेबांचा ताफा येत होता. माझा याच्यामध्ये काही संबंध नसताना माझ्यावर हे आरोप प्रत्यारोप केले जात आहे, हे फार चुकीचे आहे. याची कृपया सगळ्यांनी दखल घ्यावी ही विनंती. आम्ही समता सैनिक आहो म्हणून काही आमची चूक आहे का? मी एकटी का टार्गेट करू शकते त्याला? मला जर ताफा अडवायचा असता तर मी दहा वीस महिला अ, जमा करून आणि आम्ही महिलांनी सगळ्यांनी ताफा अडवला असता. माझी त्यामागे कोणतीही भावना नव्हती आणि हे जाणून बुजून राजकारण करत आहे. धन्यवाद.